रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत आसंगी तुर्क तालुका जत जिल्हा सांगलीचे सरपंच माननीय मिरासाहेब, तुमचं आडनाव लक्षात हां, माझ्या समवेत आसंगी तुर्कचे सरपंच माननीय मिरासाहेब मुजावर या ठिकाणी उपस्थित आहेत.
मुजावर.
गेले 3 वर्षे आसंगी तुर्कचं एक धडाडीचं सरपंच म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. शासनाच्या ज्या काही योजना आहेत, पंचायत समितीच्या योजना असतील, जिल्हा परिषदेच्या योजना असतील, या सर्व योजना तळागाळापर्यंत, गावगाड्यापर्यंत राबविण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. 15वा वित्त आयोग असतील किंवा आमदार विकास निधी असेल, तो सुद्धा या गावामध्ये राबविण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टँकरसाठी स्वतः येऊन त्या गावामध्ये त्यांनी टँकर सुरू केलेला आहे. त्यानंतर ज्या काही शेतीच्या योजना असतील, ज्या काही वेगवेगळ्या पाटबंधारे करण्याची योजना असेल, त्यासुद्धा त्या गावामध्ये राबविण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एक सुशिक्षित सरपंच म्हणून त्या परिसरामध्ये ते प्रसिद्ध आहेत. दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. या निवडणुकीसाठी ते स्वतः मैदानात आहेत आणि गेले 2 ते 3 दिवस त्या मतदारसंघाचा त्यांनी दौरा केलेला आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं ते निवडणूक लढवणार आहेत, कोणत्या कोणत्या योजना त्या परिसरामध्ये राबवणार आहेत, आपण विचारूया. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. पुढे
मी
दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. अनेक उमेदवार मैदान आहेत. तुम्ही सुद्धा जोरदार या ठिकाणी प्रयत्न चालू केलेला आहे. काय सांगता येईल तुम्हाला? तुमचं नाव सांगा.
आमचे <clears throat> नमस्कार, मी मीरासाहेब मुजावर, तुर्कासंगी लोकनियुक्त सरपंच आहे. साहेब, गेल्या काही दिवसामध्ये आपल्या गणासाठी, गटासाठी शाळेच्या होणाऱ्या गैरसोयी, पाण्याची टंचाई, आता तर पावसाळा ह्या वर्षी फक्त, पण मागच्या वेळेस जेव्हा एका गावामध्ये एका टँकरनं पाणी भागत नव्हतं, एका घागरीनं पाणी भागत नव्हतं, त्यामुळं त्यावेळेस आम्ही धडपड केली लोकांसाठी, गणासाठी, गटासाठी आम्ही विचार केला आणि आमचा जेवढा गटाचा दरीबडची जिल्हा परिषद गटाचा जेवढा निधी दाबण्यात आला, निधी रोखण्यात आला, त्या पार्श्वभूमीवर आम्ही तेव्हापासून विचार करत आलो आहे. आणि आमचा एकच ध्यास आहे की दरीबडची गटाचा सर्वांगीण विकास आहे. त्यामुळं आपल्या गटाचा कसा विकास करता येईल या मुद्द्याकडे आम्ही लक्ष ठेवून दरीबडची गटासाठी अगदी ताकदीने आणि जिल्हा परिषद गटाला एक जिल्हा परिषद गटाचा सदस्य म्हणून पद भूषवण्याचं माझ्याकडे क्षमता आहे. यंग ब्रिगेड्स पोरं माझ्याकडे मदतीला आहेत आणि मी एक मुस्लिम समाजाचा असून माझ्या गावामध्ये फक्त 25 मतं मुस्लिमांची असताना 1700 ते 1800 बाकीच्या समाजाची मतं असताना मला त्या समाजाने, त्या गावातल्या सर्व नागरिकांनी मला बहुमूल्य मताने व जास्तीत जास्त लीडने निवडून दिलेलं आहे. अशी माझी कामगिरी आहे. आणि भविष्यामध्ये मी सुद्धा कुठल्याही जातीपातीचं गटबंधन न करता, कुठल्याही विरोधक किंवा माझा सपोर्टर ह्याचं लक्ष न टाकता सगळे माझे बंधुभाऊ आणि माझ्याच गटातील कार्यकर्ते सर्वांना रिस्पॉन्स करून सगळ्यांशी मी प्रामाणिकपणे एकाग्रतेने काम करेन असं मी तुम्हाला शब्द देतो. आणि मी माझा कामाचा गावातील केलेल्या विकासांचा तुम्ही माहिती घ्या. 1 कोटी 47 लाखाचा निधी मी आजपर्यंत माझ्या स्वतःच्या गावामध्ये ह्या 3 वर्षामध्ये आणलेला आहे आणि मी विकास कामे पूर्णपणे केलेली आहे. यासाठी गटाचा पण विकास कामे पूर्णपणे करण्याची आणि ताकद लावण्याची आणि पंचायत समिती गण असो, जिल्हा परिषद असो, या सर्व गटामध्ये, सर्व ह्या गटातल्या संपूर्ण गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये आज उद्यापासून माझा दौरा चालू आहे आणि चालू राहणार आहे आणि त्यासाठी मला काम करण्याची संधी द्यावी पक्षाला एवढी माझी मागणी आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांनी मला त्यांचा प्रतिसाद देऊन बहुमूल्य मताने मला निवडून आणावं ही मी गटातल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो.
गेले 3 वर्षे आपण आसंगी तुर्कचं सरपंच म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. सरपंच म्हणून काम करत असताना प्रशासनाचा दांडगा अनुभव तुमच्या पाठीशी आहे. पंचायत समितीचं जे प्रशासन आहे ते सुद्धा तुम्हाला माहीत आहे. या 3 वर्षामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं तुमचं कामकाज होतं आणि काय अडचणी आल्या तुम्हाला काम करत असताना?
लोकांना एकच पाहिजे असतं की ज्यावेळेस त्यांना रात्री 10ला संकट येईल तेव्हा त्यांना सरपंच नजरेत येतो. ज्यावेळेस भर दुपारी संकट गावामध्ये काय येईल, होणाऱ्या शाळेच्या गैरसोयी, लाईटीची गैरसोयी, गावांनी काही आर्थिक मदतीची सुद्धा कारणं असतात, पुन्हा विकास कामं, रस्त्याची कामं आणि पुन्हा शेतीमध्ये आता झालेल्या परवा पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई, ह्या सर्व गोष्टीकडे आम्ही लक्ष घेतलेलं आहे.
पंचनामे सुरू झाले आहेत.
पंचनामे सुरू झालेले आहेत. पंचनामे थांबले होते. आम्ही तलाठी साहेबांना रिक्वेस्ट करून सर्व आमच्या गटामध्ये, आमच्या भागामध्ये आम्ही पंचनामे करायला लावलेले आणि ती पास पण झाले आहे आमचं पंचनामे. त्यामुळं आम्ही ह्या गटासाठी काम करण्यासाठी भरपूर मनापासून 24 तास गटासाठी मी टाईम देणार, यासाठी मी गटाला लढू इच्छितो.
सरपंच म्हणून काम करत असताना गेल्या पाठीमागच्या उन्हाळ्यामध्ये तुमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची प्रचंड मोठी अशी टंचाई असताना सुद्धा टँकर मिळत नव्हता, त्यावेळा तुम्ही स्वतः आला, टँकर सुरू केला, गावाला पाणी दिला, तो प्रसंग कसा होता?
तो प्रसंग साहेब, मी स्वतः माझ्या गावाची माहिती घ्या, स्वतः 5 टँकर माझ्या शेताचं पीक वाळवून मी माझ्या गावाला पाणी देत होतो.
क्या बात आहे.
रोजचं 50,000 लिटर. मी रात्री नाईटला 3 टँकर भरायचो, दिवसा 2 टँकर भरायचो. 50,000 लिटर, 5 टँकर 10,000 लिटरचे मी गावाला मुक्त पाणी द्यायचो. एक टँकर आधी होतं, पुन्हा एक टँकर आम्ही मंजुरी घेतली, 2 टँकर आम्हाकडे देण्यात आले होते. आणि त्यावेळेला आम्ही कटीतटीने आम्ही पाण्याचा सोय, शासनाचे टँकर होते पण पाणीला प्रॉब्लेम होता.
शासनाचा टँकर नव्हता काय?
पाणी हे आपल्या ते बबलात साईडला कुठल्या तरी एक 25-30 किलोमीटर रनिंगवरून वाहतूकवरून आणायचं होतं, पण ते वाहतूकवरून पोचत नव्हतं आणि तिथं टँकरला नंबर लागत नव्हता.
पाण्याला प्रॉब्लेम होता, ते लवकर पोचत नव्हतं.
ह्या अडचणीमुळे मी स्वतःच्या शेतातलं पीक उभा करून मी माझ्या बोरनं पाणी गावाला दिलेलं आहे साहेब.
कसं वाटत होतं ते वाटप?
काय आता बघा कसं आहे,
डायरेक्ट विहिरीमध्ये वाटून नळाद्वारे देत होता का डायरेक्ट देत
नाही बोर होते, नाईट फुल नाईट मी बोर चालू करून सोडत होतो. फक्त 1.5 इंच पाणी होतं, पण ते फक्त बोरला वाटप आम्ही टँकरद्वारे करत होतो साहेब, घागरीनं लाईन लावून.
नाही? पाणी वाटप करताना तुम्ही कसं करत होता? प्रत्येक घागरीन लाईन लावून वगैरे.
हां हां गावात सेंटर पॉईंटला चौकात गाडी उभा करायची, हरिजनवाड्याला एक, गावात एक, वस्तीवाडी एक, याप्रमाणे आम्ही दिवसा आणि नाईटला
आणखीन काय सोय केलेली आहे गावामध्ये?
गावामध्ये सगळे पेविंग ब्लॉकची कामं करून घेतले आहेत. देवस्थानामुळं कुठल्याही समाजाचं काही हे न बाळगता प्रत्येक लमान समाजाला, धनगर समाजाला, मुस्लिम समाजाला, हरिजन समाजाला, सगळ्या समाजाला सोबत घेऊन सगळ्या समाजांना आम्ही विकास कामे केलेली आहेत. सगळ्यांना निधी दिलेला आहे, सभामंडपे दिलेले आहेत, समाज मंदिरं बांधलेले आहेत, रस्ते केलेले आहेत, पेविंग ब्लॉक बसवलेले आहेत, वॉटर ATM, 2 water ATM 3 वर्ष आज डकैत माझ्या गावात कंटिन्यू चालू आहेत.
शुद्ध पिण्याचा पाण्याचा पुरवठा देताय तुम्ही.
शुद्ध पाणी, हां, सगळं माझं काम माझ्या तत्परीनं जेवढं जमेल त्यापरीनं मी गावाला पूर्ण टाईम वेळ देऊन मी माझी कामे प्रामाणिकपणे केलेली आहेत.
दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ हा जत तालुक्यातील सर्वात मोठा मतदारसंघ आहे, त्यामुळे मग तुम्ही कसं प्रचाराचं नियोजन केलंय किंवा लोकांशी कसं भेटताय तुम्ही आता?
मी आता आरक्षण पडायच्या आधीसुद्धा
दौरे झालेत तुमचे,
हो, नारळ फोडल्यानंतर काय पावतो तो पावतो, त्यासाठी आम्ही काय केला विषय, फिरायचं तर फिरायचं, एखादा माझा जोडीदार कोणी जरी उभारला तर त्याचा तर फायदा होईल. तर मी ऑलरेडी गटामध्ये सगळीकडे फिरती आहे, संपर्क ठेवलेला आहे, प्रत्येक सरपंचाला भेटलेलो आहे, प्रत्येक यंग ब्रिगेड तरुण तरफदार कार्यकर्ते जे असतात का नाही, पक्षाचे प्रमुख म्हणा, ते त्या त्या गावातले पुढारी म्हणा, त्यांना भेटलेलं आहे.
संपर्क ठेवलाय तुम्ही सगळीकडे.
त्या सर्वांचा रिस्पॉन्स आहे की तुम्ही एक आमच्या यंग चेहऱ्यामध्ये आम्हाला असा एक जिल्हा परिषद गटाचा उमेदवार पाहिजे आणि तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला आम्ही 100% पाठिंबा देऊ, असे प्रत्येक गावातून मला रिस्पॉन्सेस.
गावामध्ये फिरत असताना त्या समस्या काय लिहून घेतल्या तुम्ही?
समस्या साहेब,
कुठल्या कुठल्या समस्या आहेत? आता उदाहरणार्थ असेल तर तिकुंडी गाव आहे, तुमचं आसंगी तुरुक गाव आहे, त्यानंतर पुढं आल्यानंतर दरीबडची गाव आहे, त्यानंतर तुमचं सिद्धनाथ आहे, त्यानंतर पुढं गेल्यानंतर जालियाळ आहे, अशी गावं आहेत. त्या गावच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या सगळ्या घेतल्या तुम्ही लिहून?
आता समस्या म्हणजे साहेब, आज उद्यापासून आमचा दौरा चालू होणार आहे. आधी आम्ही जे फिरत होतो प्रत्येक गावामध्ये संपर्क दौरा ठेवला होता आणि त्याच्या पार्श्वभूमीतून आमदार साहेब तर फिरतच होते आणि त्यांनी आता प्रत्येक गावातली समस्या, प्रत्येक गावातली विकास कामे आता तुम्ही बघताय.
फक्त संपर्क दौरा ठेवला.
त्यांनी भूमिपूजन केले, कामाचे उद्घाटन केले. त्याचे हां, गोपीचंद पडळकर साहेब, त्यांची बी कामगिरी चांगली आहे.
आमदार गोपीचंद पडळकर.
त्यांनी पण तालुक्यामध्ये चांगला विकास आणि चांगले निधी पोचवलेत आजपर्यंत. आणि आता त्यांच्या मागोमाग आम्ही गटातून आमचा विचार करून आमच्या गटाला काय कम पडतंय.
त्यांच्या माध्यमातून दरीबडची मतदारसंघात काय काम आलेत काय?
हां, प्रत्येक गावात आले साहेब, बरेच आलेत, बरेच आले साहेब. दरीबडची स्वतः प्रॉपरली गावामध्ये पण आलेत. आमच्या गावामध्ये आमदार साहेबांनी 25 लाखाचं समाज मंदिर दिलेलं आहे आता सध्याला. पुन्हा परवा खडीकरण मुरमीकरणचे 40 लाखाची निधी दिलेली आहे. पण अजून मी भूमिपूजनाला बोलवलं नाही. काम चालू करते वेळी बोलवायची ही माझी अपेक्षा होती. आता जिल्हा परिषद पण लागले, साहेबांना आम्ही रिक्वेस्ट करू आणि त्यांच्या हातनं उद्घाटन करणार आहे आम्ही. आणि आता उद्यापासून आम्ही जिल्हा परिषद गटामध्ये दौरा चालू करणार आहे.
एकंदरीत दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघात तुम्ही सज्ज झालेले आहे.
हो, 100%.
उद्यापासून नारळ फोडून तुमचा बिगुल वाजणार आहे. एकंदरीत दरीबडची मतदारसंघातील जे मतदार आहेत त्यांना काय सांगणार आहे तुम्ही?
त्यांना मला एकच सांगायचं आहे, जातीचा म्हणून मला कोणीही वगळता येऊ नये. मी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कार बाळगणारा माणूस आहे. भारतीय घटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संस्कार बाळगणारा व्यक्ती आहे. त्यासाठी हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना काय सांगितले, मुठभर मावळे घेऊन त्यांनी स्वराज्य जिंकले. आणि मी तर आता कसं आहे, पूर्ण गट माझ्या मागं आहे. जातीचा म्हणून मला कोणी वगळण्यात येणार नाही. आता कोण एक फड चालू आहे म्हटल्यावर साहेब 100 पैलवान येणार. आपला डाव गच्च आणि आपली लांग गच्च असली की नाही, आपण डाव जिंकू शकतो. आणि मी 5 ते 10 हजार फरकानं पुढच्या कॅन्डिडेटला पाडू शकतो. ही माझी धमक आहे, ही माझी तयारी आहे साहेब.
कुस्तीमधले कुठले कुठले आडाखे ठेवलेत?
<laughs> साहेब, आता मी राजकारणातला पैलवान आहे, कुस्तीतला पैलवान माझ्या घरातले आहेत.
नाही, राजकारणातले कुठले कुठले आडाखे आहेत?
काय आता आपण लोकांना फक्त काय असतं, लोकांना कार्यकर्ता किंवा नेता कसा पाहिजे असतो, त्यांचा किस्सा न कापणारा, त्यांच्या खिशाला हात न लावता त्यांना मनापासून टाईम देऊन काम करणारा माणूस पाहिजे. आणि तो माणूस मी आहे साहेब, आणि मी ते कामं लोकांची केलीत.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत आसंगी तुर्कचे सरपंच माननीय मिरासाहेब. दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाचा बिगुल वाजलेला आहे. उद्यापासून ते प्रत्यक्षात नारळ फोडून आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. त्यांच्या समवेत प्रत्येक गावच्या ज्या ज्या समस्या आहेत ते स्वतः समस्या त्या ठिकाणी लिहून घेणार आहेत आणि निवडून आल्यानंतर त्या समस्या सोडण्यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न करणार आहेत. नमस्कार. आपण आमच्याशी येऊन निवडणुकीची बातचीत केल्याबद्दल TV1 मराठीकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे sir.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.